गेट वे ऑफ इंडिया परिसरात गर्दी पाहायला मिळते. भारत पाकिस्तान तणावादरम्यान इथे जमावबंदी लागू करण्यात आली होती, तसंच इथे जमण्यास मनाई करण्यात आली होती. तसंच युद्धाबंदीनंतर युद्धाच्या बंदीनंतर आता पर्यटकांची मांदियाळी इथं पाहायला मिळते. तर याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवरती दहशतवाद्यांकडून हल्ला करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर भारताने पाकिस्तानला हे उत्तर दिलेलं आहे आणि या उत्तरानंतर आपण बघितलं दोन्ही देशांमध्ये तणावाची स्थिती ही निर्माण झालेली आहे आणि आपण बघितलं भारत सरकार आणि राज्य सरकारकडून सर्व यंत्रणा ऍक्शन मोडवरती हे ठेवण्यात आलेलं आहे. आता आपण गेट वे ऑफ इंडिया या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक आणि पर्यटक हे या ठिकाणी फिरण्यासाठी येत असतात आणि आज रविवारचा दिवस आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक आणि पर्यटक हे येत असतात आणि त्यावरती आपण बघितलं सुरक्षा यंत्रणेला ऍक्शन मोडवरती ठेवण्यात आलेले आहे. सर्व अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण बघितलं नेव्हीकडून देखील जशी डिप्लॉयमेंट ही ठेवण्यात आलेली तशीच डिप्लॉयमेंट ही ठेवण्यात आलेली आहे आणि यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला आहे, पण पुढच्या काही दिवस ती जी डिप्लॉयमेंट ठेवण्यात आलेली ही ती वाढवण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या संख्येने म्हणजे तिन्ही दलांकडून समुद्र किनारा असो, मंदिर असो, तसंच पर्यटन स्थळ असो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सिक्युरिटी ही वाढवण्यात आलेली आहे. कारण की जो पाकिस्तानकडनं हल्ला करण्यात आलेला होता त्यानंतर भारताने देखील त्याला चोख उत्तर दिलेलं आहे आणि आपण बघितलं तर या ठिकाणी सीज फायर देखील लागू करण्यात आलेलं होतं, पण सीज फायर नंतर देखील पाकिस्तानकडून पंजाबवरती या ठिकाणी हल्ला हा करण्यात आलेला होता आणि त्यानंतर देखील भारताने पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.